ओम नमो आदेश बोलो ओम नमो आदेश, ओम नमो आदेश बोलो ओम नमो आदेश.
की दादा आमच्या पाठीमागे आहेच, आमच्या डोक्यावर त्यांचा हात आहेच, पण जेव्हा जेव्हा दादांना गरज लागेल तेव्हा आम्ही दादांसाठी त्या ठिकाणी उभं राहू, एवढं निश्चित शब्द या नाथांच्या गादीवरती आम्ही देतो. आणि दादा इथे आलेल्या स्वच्छ मनाने ज्यांनी ज्यांनी कार्य केले ते आयुष्यामध्ये यशस्वी झाले, सरांनी तुम्हाला इथे सांगितलंय. त्यामुळे भविष्यामध्ये राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही आमचा महेश दादा आम्हाला पाहायचा आहे. तेवढी माफक अपेक्षा.
बोलो नवनाथ नवनाथ.